खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं असेल पीक विमा संदर्भात लेटेस्ट अपडेट आपण घेऊन येत असतो. पीक विमा योजनेचे पैसे जमा झालेले आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर पीक विम्याचे पैसे जमा राहिले. येत्या 1 ते 2 दिवसामध्ये राज्यात सर्व ठिकाणी हेक्टरी 17,000 रुपये प्रति शेतकऱ्याला पैसे जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे येणार आहे. शेतकऱ्यांसाठी आता पुढचे 1 ते 2 दिवस अतिशय महत्त्वाचे आहे. पीक विमा आणि अतिवृष्टीचं अनुदान आता सरकारने सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करायला सुरुवात झाली आहे. कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या गावामध्ये आता पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे याची लेटेस्ट अपडेट घेऊन आपण आलेलो आहे. पीक विमा 17,000 रुपये वाटप सुरू, कोणत्या जिल्ह्यात जमा होणार आहे याची लिस्ट आता PMFBY या प्रधानमंत्री फसल विमा योजना पोर्टलवरती अपलोड केलेली आहे. आपलं नाव या यादीमध्ये आहे का नाही हे कसं बघायचं आणि आपल्या खात्यावरती पैसे आले का नाही, कधी जमा होणार याच्यासाठी पीक विमा लेटेस्ट अपडेट आपण घेऊन आलो आहे. बघा, 2023, 2024, 2025 सरकारने रखडलेले सर्व पीक विमे आता मंजूर करायला सुरुवात झालेली आहे. राज्यात ठराविक ठिकाणी शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले आहे. काही ठिकाणचे पैसे आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये येणार आहे. नवीन जिल्ह्याची यादी आली आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये खरीप आणि रब्बीचे पैसे आलेले आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या अतिवृष्टी झालेली होती. या अतिवृष्टीमुळे नागपूर असेल, चंद्रपूर असेल, नांदेड असेल, बीड असेल, अमरावती असेल या सर्व जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला होता. फटका बसल्यानंतर सरकारने पंचनामे करून अतिवृष्टी आणि पीक विमाचे पैसे सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यावरती साधारणपणे हेक्टरी 17,000 रुपये सरकारने जमा करण्यास सुरुवात केलेली होती. मग आता कोणत्या ठिकाणी पैसे आलेले आहे, कोणत्या ठिकाणी पैसे आलेले नाही हे कसं चेक करायचं आणि आपल्या खात्यावरती पैसे आलेले आहे की नाही किंवा काही प्रॉब्लेम आहे याच्यासाठी PMFBY या पोर्टलवरती जायचं आहे. आधार बेस OTP टाकायचा आहे. त्यानंतर आपले पैसे क्लेम अमाऊंट आपण चेक करू शकतो. आपलं अकाउंट ॲक्टिव्ह आहे का नाही हे चेक करू शकतो किंवा डॉक्युमेंटची काही क्युरी आहे का, बँक डिटेल्स आपण चुकीचे टाकले आहे का किंवा आधार पॅन लिंकिंग आहे का, हे सर्व गोष्टी केल्यानंतर आपल्याला कळणार आहे की आपले पैसे कधी जमा होणार आहे. सर्व शेतकरी मोठ्या आतुरतेने पीक विम्याचे पैशाची वाट पाहत आहे. अजूनही काही ठिकाणी पीक विम्याचे पैसे जमा होत आहेत, काही ठिकाणी पीक विमा संदर्भात तांत्रिक अडचण येत आहे. सरकारने टप्प्याटप्प्यानुसार विभागानुसार पैसे जमा केलेले आहे. ज्या ठिकाणी जास्त नुकसान होते त्या ठिकाणी पहिले पैसे जमा झालेले आहे. त्याच्यानंतर काही ठिकाणी थोड्या उशिरा पैसे जमा होत आहे. काही ठिकाणी अंशतः नुकसान झालेले आहे, काही ठिकाणी संपूर्ण नुकसान झाले आहे. मग पीक विम्याचं संरक्षण सरकार कोणाला देत आहे? पहिल्यांदा ज्यांनी पीक विम्याचे पैसे भरलेले होते त्यांनाच पहिल्यांदा संरक्षण दिले आहे. दुसऱ्यांदा सरसकट सर्व शेतकऱ्यांना जास्त नुकसान झालेले होती. पिकानुसार वेगवेगळ्या पिकांमध्ये सोयाबीन असेल, टोमॅटो असेल, कांदा असेल अशा पिकांच्या प्रतवारीनुसार आणि एरियानुसार पैसे जमा केलेले होते. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. पीक विमा 2025 अतिवृष्टी नुकतं अनुदान याचा GR सुद्धा आपण बघितलेला होता. 32,000 करोडचं पॅकेज सरकारने जाहीर केलेलं होतं, परंतु टप्प्याटप्प्यानुसार रिजन वाईज जर बघितलं तर ही रक्कम अतिशय कमी आहे. 14 लाख हेक्टरचं नुकसान झालेलं आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारने केलेली मदत ही अतिशय नगण्य आहे. म्हणून सरकारने योग्य ती मदत सरकारने अजून वाढवून द्यावी अशी सरकारची अपेक्षा आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.